नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभाव नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव काय आहे, आजचा कांदा बाजारभाव, सर्वाधिक कांदा बाजारभाव कुठं मिळाला आहे, बावीसशे तेवीसशे चोवीसशे रुपयापर्यंत काही ठिकाणी कांदा बाजारभाव गेला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये काय कांद्याची परिस्थिती आहे, येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव कसा जाणार आहे, याविषयी आपण आज लेटेस्ट अपडेट जाणून घेणार आहोत. सुरुवातीला चॅनलवर नवीन असाल तर प्रत्येक दिवसाचे रोजचे कांदा बाजारभाव मोबाईलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलवरती लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आज कांदा बाजारभाव सोलापूरमध्ये बावीसशे तेवीसशे रुपये होता. पिंपळगाव बसवंतमध्ये सुद्धा बावीसशे रुपयापर्यंत आजचा बाजारभाव होता. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे ते आहे पिंपळगाव बसवंत, नाशिक जिल्ह्यातील बारा हजार सहाशे क्विंटल आवक आले. पाचशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर पाच रुपये ते एकवीस रुपये या ठिकाणी आहे. आवक जी आलेली आहे बारा हजार सहाशे क्विंटलपर्यंत आवक या ठिकाणी आहे. कळवण आठ हजार सातशे पन्नास क्विंटल आवक आले. पाचशे ते दोन हजार नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण या शहरामध्ये. सरासरी दर पाच रुपये ते वीस रुपये पर्यंत बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट अकरा हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल आवक आले. तीनशे ते दोन हजार एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर तीन ते वीस रुपये मुंबई मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर मार्केट अकरा हजार क्विंटल आवक आले. बाजारभाव जे आहे सहाशे ते बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोलापूर या शहरातला बाजारभाव सहा ते बावीस रुपयापर्यंत. पुणे मार्केट नऊ हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आले. पाचशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. सरासरी दर पाचशे रुपये ते एकवीसशे रुपयेपर्यंत, सर्वाधिक बाजारभाव बावीसशे रुपयापर्यंत गेल्याचा आपल्याला पुणे मार्केटमध्ये दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अकलूज सतराशे, कोल्हापूर एकवीसशे, चंद्रपूर बावीसशे रुपये, खेड चाकण सतराशे, शिरूर बावीसशे पन्नास, सातारा दोन हजार रुपये. जो बाजारभाव थोडासा कमी झालेला होता आता वाढायला सुरुवात झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट सोलापूर बावीसशे पन्नास, धाराशिव अठराशे रुपये, अमरावती तेवीसशे रुपये, सांगली एकवीसशे रुपये, पुणे अठराशे ते दोन हजार, पुणे पिंपरी सोळाशे रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट चाळीसगाव मार्केट सतराशे रुपये, कामठी एकोणावीसशे सत्तावीस रुपये, नागपूर दोन हजार रुपये, येवला सतराशे पन्नास, येवला आंदरसूल सोळाशे सदोतीस रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नाशिक अठराशे पन्नास, कळवण दोन हजार पन्नास, सटाणा दोन हजार रुपये, पिंपळगाव बसवंत सोळाशे एक्कावन्न रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पारनेर एकवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.